कशा आहात? बरे आहात ना? बघा, आपण गणपती बाप्पाचं आज आपल्या विसर्जन आहे आणि आपण विसर्जनसाठी चाललेलो आहोत. आज आपले बाप्पा जाणार आहेत. तर माझी तयारी झालेली आहे. मी मोदक वगैरे केले, ते लाईव्हला बघितलेच असतील तुम्ही, मी लाईव्ह घेतलेली. आणि बघा, हे एवढी पब्लिक जमली सगळी. हाय करा,
हाय.
हाय कर गा मावड्या,
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
हाय हाय कर दादू, हाय करा हो. आजचा दिवस तर. हे बघा, ह्या चंगू मंगूची मस्ती. हाय करा, हाय कर, हाय कर म्हण, लाईक करा,
दिवा दिवा पाडते काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बाय.
बाय.
चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मामेव त्वमेव सखा त्वमेव त्वमेव विद्याधरम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हे बघा, गणपती बाप्पा चाललेत, घरात फिरवतोय आपण.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
खोलते का पूर्ण?
नाही निघत. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवती शेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. सरक एंजल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चुआ ए चू, पप्पाची चप्पल. ए माऊ इकडे बघ.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मोरया, लवकर या. द्या त्यांच्याकडं. हा मोरया. मावक आपला बाप्पा चालला चालला बघ.
यश.
ही चिऊ लागली रडायला, हिचा गणपती बाप्पा गेला. चिऊ चिऊ हा.
मावडीला आता समजायला लागलं वाटतं काय ते. शांत झाली माव.